बदलत्या हवामानाच्या परिस्थितीत किफायतशीर शेती करणे हे शेतकऱ्यांसमोर मोठे आव्हान आहे. त्याला यशस्वीरित्या सामोरे जाण्यासाठी लहानसा प्रयत्न म्हणून ग्रामस्थांना व शेतकऱ्यांना अद्ययावत कृषी तंत्रज्ञानाची माहिती देणारे कृषी प्रदर्शन मुरबाड तालुक्यातील नांदगाव गावात आज पार पडले. कृषी महाविद्यालय सरळगाव येथील चतुर्थ वर्षातील कृषीधारा गटाच्या विद्यार्थ्यांकडून आयोजित या प्रदर्शनाचे उद्घाटन कृषी सहाय्यक अधिकारी तसेच गावातील वरिष्ठ ग्रामस्थ यांच्या हस्ते झाले. या प्रदर्शनात हायड्रोपोनिक्स शेती म्हणजेच मातीविना कमीत कमी पाण्यात शेती कशी फायदेशीर ठरते याची प्रतिकृती तयार करून शेतकऱ्यांना माहिती देण्यात आली. तसेच हरितगृहाचे महत्त्व व त्याची प्रतिकृती, भाताच्या विविध जाती, कृषी अवजारे, किड्यांचे विविध प्रकार, कुक्कुटपालन, सिंचन प्रणाली इत्यादींची माहिती प्रदर्शनातून देण्यात आली. कृषीधारा गटाचे गटमार्गदर्शक प्राध्यापक एन के राऊत सर, प्राध्यापिका खिरारी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रदर्शन यशस्वीपणे पार पडले. Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.